अंबाजोगाई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दिवसरात्र वाहनाची ये जा असते. चौकाला चारही दिशेने वाहने येतात, त्यामुळे गर्दी वाढते, ट्रॅफिक जाम होते. चौकात ट्रॅफिक पोलीस असल्याशिवाय वाहतूक सुरळीत राहू शकत नाही. ट्रॅफिक पोलीस चौकात नसल्याने वाहनाचा अनेक वेळा जाम लागतो. Marathwada Darpan news चॅनलने ही बातमी दाखवल्यानंतर अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद घोळवे यांनी या बातमीची दखल घेत तातडीने निष्काळजीपणा करणाऱ्या वाहतूक शाखेच्या प्रमुखाच्या ठिकाणी बदल करत फौजदारपदी पदोन्नती झालेले घोडके यांना शहरातील वाहतुकीवर नियंत्रण करण्याचे आदेश दिल्याचे समजते. घोडके कालच संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात दिसले. आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास Marathwada Darpan news चॅनलने रियालिटी चेक केले असता वाहतूक शाखेचे प्रमुख घोडके यांच्यासह दोन महिला पोलीस कर्मचारी वाहतूक नियंत्रण करताना छत्रपती शिवाजी महाराज चौकात दिसले. त्यामुळे आज सकाळपासून एकदाही छत्रपती शिवाजी महाराज चौकातील ट्रॅफिक जाम झाली नसल्याची प्रतिक्रिया या चौकातील फुटपाथवर बसणारे व्यवसाय करणाऱ्यांनी सांगितले. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे सकाळी व संध्याकाळी ट्रॅव्हल्सच्या गर्दीमुळे बसस्टँड परिसरात मुख्य रस्त्यावरची ट्रॅफिक सकाळ संध्याकाळ जाम होत आहे. त्या बाबीवर सुद्धा तोडगा काढण्यासाठी पोलीस निरीक्षक यांनी प्रवासी तिकीट विक्री करणाऱ्या अंबाजोगाई शहरातील केंद्र चालकांचीही बैठक बोलावली असल्याचे समजते. अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घोळवे यांनी एक पाऊल पुढे टाकत एका चौकाचा प्रश्न सोडवला, मात्र इतर चौकातील वाहतुकीचा पुन्हा खोळंबा होऊ नये म्हणजे झाले. तसा प्रश्न निर्माण झाला तर तोही प्रश्न तेवढ्याच प्रखरपणे Marathwada Darpan news प्रशासनासमोर मांडेल, यामध्ये दुमत नाही.